जर पहिल्या तीन महिन्यामध्ये आपण टॅक्स भरला नाही तर त्याला दोन टक्के शास्ती लागते आणि ती शास्ती प्रत्येक महिन्याला वाढत चालते. अशी पूर्ण वर्षाची चोवीस टक्के शास्ती आपल्या, आपण जर एका वर्षात टॅक्स भरला नाही तर आपल्या थकलेल्या रकमेवरती चोवीस टक्के, शंभर रुपये जर आपल्याला टॅक्स येत असेल तर चोवीस रुपये त्याचा पेनल्टी आपल्याला महिन्या वर्षाला भरावी लागते. परत दुसऱ्या वर्षाचे त्याच्या शंभर रुपये ऍड होतात आणि त्या दोनशेवर चोवीस टक्के होते. अशी ती दिवसेंदिवस तो आकडा खूप मोठा फुगत चालतो. हा पहिला मुद्दा. आता याच्यात काय, बऱ्याच नागरिकांचं मग आमच्याकडे येतात, त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही टॅक्स भरायला तयार आहे पण आम्हाला ही शास्ती माफ करा. तर त्यावरती माननीय आयुक्त सरांनी असा निर्णय घेतलेला आहे की दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ज्यांच्या निवासी मालमत्ता आहे आणि मिश्र मालमत्ता आहे, मिश्र मालमत्ता म्हणजे खाली एखादा गाळा आहे, शॉप आहे आणि वरती रेसिडेन्स आहे, तर अशा मालमत्तांसाठी जर त्यांनी थकबाकीची रक्कम एक रकमी भरणा केली तर पंच्याण्णव टक्के शास्ती माफीमध्ये सूट दिलेली आहे.